श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या. अमावस्या ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते आणि अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी, त्याचबरोबर आपल्या मुलासाठी, आपल्या घराच्या कल्याणासाठी जे काही उपाय करतो तर ते अगदी यशस्वी असे ठरत असतात. तर ते कसे? ज्या प्रकारे रोज जी सकारात्मक ऊर्जा आपल्या पृथ्वी तलावरती असते तर त्याच्यापेक्षा अनेक पटीने जास्त ही सकारात्मक ऊर्जा अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या पृथ्वी तलावरती असते. पण तेच जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद हे जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये केले तर ती नकारात्मक ऊर्जासुद्धा अनेक पटीने वाढत असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, अमावस्या असेल त्यावेळेस घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनसुद्धा मांस, मटण, मच्छी, अंडी याचं सेवन होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची असते. कारण अनेक प्रकारच्या ज्या नकारात्मक ऊर्जा असतात तर याच गोष्टीमधनं आपल्या घरामध्ये वाढत असतात. आता हे झाल्यानंतर प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते की माझ्या मुलाने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, अभ्यास असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्याची प्रगती व्हावी. त्याचबरोबर त्याला जो काही नजर दोषीचा त्रास झालेला आहे, बाहेरची लोकं असतात तर ती लोकं आपल्या घरामध्ये येतात आणि त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या मुलाला लागते. आता फक्त मु बाहेरच्या लोकांचीच नजर लागते असं नाही आहे, तर आपली स्वतःची नजरसुद्धा काही वेळेस मुलांना लागते. कारण का मुलं असे काही ॲक्टिव्हिटी करतात त्यामुळे आपल्यालासुद्धा त्यांचा गर्व वाढतो आणि त्यामुळे आपलीसुद्धा नजर त्यावेळेस त्या मुलांना लागत असते. त्यामुळे ती नजर दोष उतरावी, त्याचबरोबर मुलांना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपाव्या, त्यांच्या विरुद्ध वरती असणारे जे काही विघ्न आहेत तर ते संपावे, यासाठी प्रत्येक आईला खूप काळजी असते की माझा मुलाचा जे स्वभाव आहे तर तो हट्टी नसावा, चिडचिडा नसावा, या गोष्टींना आई सामोरे जात असते. तर त्यासाठी अमावस्येच्या दिवशी जे काही आपण उपाय करतो तर ते आपण जर अगदी मनाने आणि श्रद्धेने जर केले तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो तो आपल्याला होतो. या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. आता या वस्तू कोणकोणत्या आहेत त्याबद्दलची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊया. तर याच्यासाठी तुम्हाला खडे मीठ, काळे तीळ, त्याचबरोबर काळी मोहरी आणि पाच ज्या लाल मिरच्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायच्या आहेत. हातामध्ये धरल्यानंतर मुलांना तुम्हाला खाली बसवायचं आहे. त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या वस्तू तुम्हाला सात वेळेस ओवाळायच्या आहे. सात वेळेस ओवाळले की त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापूरसोबत जाळून टाकायचे आहे. आता जर गावाकडे राहत असाल, चूल वगैरे पेटवण्याची जर तुमच्याकडे सुविधा असेल तर चूल पेटवून त्यामध्ये ह्या वस्तू टाका. शहरामध्ये राहत असाल तर कापूर घ्यायचा, एखाद्या वाटीमध्ये वगैरे कापूर घ्या, चार ते पाच कापूरच्या वड्या घ्यायच्या आणि त्याचबरोबर ह्या सर्व वस्तू त्यामध्ये टाकायच्या आणि म्हणायचं आहे की माझ्या मुलांची जी काही नजर आहे, आलेल्याची, गेलेल्याची, बाहेरच्याची, घरातल्यांची, आईवडिलांची, सगळ्यांची नजर ही जळून जाऊ दे, अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर त्यानंतर चुलीमध्ये टाकल्यानंतर तर तुम्हाला काही करायचीच गरज नाही आहे, पण जर कापूरसोबत जाळल्या असेल तर या सर्व वस्तू तुम्हाला म्हणजे जितक्या जळाल्या असेल तर तितक्या जळून द्यायच्या, बाकीच्या उरलेल्या वस्तू एखाद्या झाडाखाली वगैरे नेऊन टाका. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो तो आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी तुम्ही करू शकता. मुलं जर बाहेरगावी असतील तर मग मुलांच्या फोटोवरून हा उपाय करा, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्या काही संकट अडचणींना प्रत्येक आई आपल्या मुलांच्या अडचणींना सामोरे जात असते तर त्यावरती जर तुम्ही हा अतिशय प्रभावी असा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे हे बघायला मिळेल. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.